नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताईंचा संसार एकदम म्हणजे तुटल्यासारखाच होता. त्यांचा सहा महिने जवळजवळ काहीच कॉन्टॅक्टही नव्हता. त्यांनी एकमेकांना पाहिलेलंही नव्हतं. अशी परिस्थिती असताना त्या ताई खूप डिप्रेशनमध्ये गेल्या होत्या आणि त्यांनी काय करावं काही नाही म्हणून त्यांनी स्वामींच्या सेवेचा मार्ग निवडला आणि त्यांच्या आयुष्यात असा काही चमत्कार केला स्वामींनी की तुम्ही ऐक हा अनुभव ऐकून खरंच थक्क व्हाल. तर ह्या ताईंचा अनुभव ऐकायच्या अगोदर जर आपल्या चॅनलवर नवीन कोणी स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. त्या ताई सांगतात की जर स्वामी माझ्या आयुष्यात नसते तर कदाचित माझं आयुष्य आज मी एकटीने म्हणजे माझा संसार वाचलाच नसता. म्हणजे मला म्हणतात ना, एक चांगल्या मार्गदर्श मार्गदर्शनाची गरज होती आणि ती फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे, स्वामींच्या सेवेचा मार्ग मला मिळाला आणि स्वामींच्या सेवेमुळेच आज माझा संसार परत सुरळीत चालू झाला. ताई सांगतात की मी माझं नाव सांगत नाहीये कारण माझा अनुभव पण तसाच आहे. तर ताईंनी आपल्याला म्हणजे आपल्या Swami Samarth Anubhuti चॅनलचे असेच व्हिडिओ पाहता पाहता त्यांचाही त्यांना वाटलं की आपणही आपला प्रश्न सांगावा. तर त्यांनी मला विचारलं की ताई मी कोणती सेवा करू? तर मी त्या ताईंना म्हटलं की ताई मी तुमच्या प्रश्नाला सेवा देणे इतपत मी मोठी नाहीये, पण मी जी सेवा करतेय म्हणजे जसं की आपल्या स्वामी स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ म्हणा, जपमाळ, स्वामींचं नामस्मरण म्हणा, तारक मंत्र म्हणा, ह्या बेसिक सेवा आहेत, ह्या तुम्ही करून बघा. तर त्या ताईंनी ऐकलं आणि त्यांनी स्वामी चरित्र सारामृताच्या ग्रंथाचं पारायणाला सुरुवात केली. आता त्या पहिल्यांदा सेवा करत असताना त्यांना म्हणजे खूप जड जायला खूप जड जाऊ नये किंवा कंटाळवाणं वाटू नये त्याच्यासाठी त्यांनी काय केलं, सात सात दिवसाचं म्हणजे सात सात अध्याय वाचले. स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे सात सात अध्याय करून असं त्यांनी तीन दिवसामध्ये एक पारायण पूर्ण केलं. असं करता करता त्यांचे बरेचसे पारायण झाले. त्यांनी संकल्प केला होता एकशे आठ पारायणाचा आणि त्यांचे म्हणजे दोन तीन महिने त्या कंटिन्यू करतच होत्या ना, तर त्यांचे बरेचसे पारायण झाले. एक दिवस पहिला म्हणजे एक पारायण झालं, दुसरं पारायण झालं, तिसरं पारायण झालं, असे तीन चार पारायण झाले. त्याच्यानंतर त्यांचा आणि त्यांच्या मिस्टरांचा हळूहळू कॉन्टॅक्ट सुरू झाला. कुठेतरी कॉन्टॅक्ट म्हणजे जे काहीच बोलत नव्हते ते ते बोलायला लागले. त्याच्यानंतर संवाद करायला लागले, आपुलकीने विचारपूस करायला लागले, काळजी करायला लागले. आणि मग असं करता करता त्यांचा संवाद वाढत गेला आणि एका पॉइंटला असं असं दोघेही बोलून गेले की माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा, आणि त्यांचे मिस्टर बोलले की माझं काही चुकलं असेल तर तू माफ कर. म्हणजे असं एकमेकांना त्यांनी एकमेकांची माफी मागितली आणि त्याच्यानंतर त्यांचं नातं एकदम व्यवस्थित झालं. पण त्यांच्या घरामध्ये ह्या दोघांच्या जरी मनाने असलं तरी पण त्या ताईंचे सासरे खूप कडक होते. त्या त्यांच्या सासऱ्यांचा तर पूर्ण ह्यांच्या म्हणजे डिव त्यांच्या मनामध्ये पक्क होतं की यांचा डिवोर्स झालाच पाहिजे आणि आता ती माहेरी गेली आहे ना तर तिला परत आणूच नका, असं त्या सासऱ्यांच्या मनामध्ये होतं. आणि ताई सांगतात की मला त्यांची भीती होती की आता माझा नवरा तर म्हणजे माझ्या नवऱ्याने तर सगळं व्यवस्थित केलंय, माझं आणि माझ्या नवऱ्याचं सगळं व्यवस्थित झालेलं आहे बोलणं आणि नातं पण व्यवस्थित आहे, पण आता राहिला प्रश्न तो सासऱ्यांचा. परत त्या ताईंनी म्हणजे त्यांच्या सेवेला त्यांनी खंडन पडू दिलं नाही, सेवा चालूच ठेवली आणि बरेचसे पारायण झाले. आणि एक अचानक एक दिवस असा फोन आला म्हणजे सासऱ्यांचाच की बेटा म्हणे तू मी मुलाला पाठवतो, त्याच्यासोबत तू लवकर सासरी ये. असं म्हणता क्षणी त्या ताईंना समजेना की रडू की हसावं, रडावं की हसावं, काही समजेना. म्हणजे म्हणतात ना पायाखालची अ जमीन सरकल्यासारखी ताईंना काही सुचत नव्हतं की नेमकं हे आनंद आहे की दुःख आहे म्हणून. कारण ज्या गोष्टीची आपण वाट बघत असतो ती गोष्ट जर आपल्याला अनपेक्षितपणे भेटते तेव्हा त्या गोष्टीचा आनंद जो असतो ना तो गगनात न मावणारा होता. ताई सांगतात की माझ्याही बाबतीत असंच झालं होतं. आणि त्याच्यानंतर मी स्वामींचे एवढे आभार मानले, एवढे आभार मानले की अक्षरशः स्वामींना म्हटलं की स्वामी तुम्ही खरंच, मी पहिल्यांदा म्हणायचे की स्वामी मला अनुभव देतील की नाही आणि स्वामींची जी सेवा करतात त्याचा काय अनुभव येतो, असं मी बऱ्याचदा मनामध्ये शंकाही आणल्या होत्या. पण जेव्हा मी स्वतः या सेवा केल्या, स्वतः अनुभव घेतला, तेव्हा मला समजलं की खरंच क म्हणजे स्वामी आहेत, स्वामी आहेत आणि स्वामी आपली प्रार्थना ऐकतात, स्वामी आपल्याला त्या संकटातून दुःखातून काहीतरी मार्ग दाखवतात. फक्त आपण स्वामींवरती निष्ठेने, श्रद्धेने विश्वास ठेवून जर सेवा केली तर स्वामी नक्कीच आपल्याला धावून येतात. त्याच्यानंतर ताई सासरी गेल्या. सासरी गेल्यानंतर त्यांचं नातं अतिशय म्हणजे इतकं पहिल्यांदा जसं नवीन लग्न झाल्यावरती नातं असतं ना, अगदी तसंच नातं त्यांचं सुरू झालं. आणि त्यांच्यामधले जे काही वादविवाद होते, गैरसमज होते किंवा त्यांचं नातं नात्यामध्ये जो काही दुरावा आलेला होता तो पूर्णपणे स्वामींनी नष्ट केला होता. आणि जे काही त्यांचं नातं होतं म्हणजे सासू सासऱ्यांबरोबरचं त्या ताईंचं नातं, नवऱ्यासोबतचं नातं, ते अगदी प्रेमळ झालं होतं, समजूतदारपणाचं झालं होतं आणि घरामध्ये एक आनंदी आनंद होता. ताई सांगतात की ही गोष्ट मला अपेक्षित सुद्धा नव्हती. म्हणजे जे सहा महिने आम्ही एकमेकांचं तोंडही पाहिलेलं नव्हतं, सहा महिने आम्ही एकमेकांना फोन नव्हते, काहीच कॉन्टॅक्ट नव्हता, संपर्क नव्हता, ते नातं फक्त स्वामी चरित्र सारामृताचं सारामृत ग्रंथाचं मी पारायण केलं, त्या पारायणाने आणि स्वामींच्या श्रद्धेने, स्वामींच्या विश्वासाने, स्वामींच्या कृपेने माझा संसार आज परत सुरळीत चालू झाला, याचं मला खूप समाधान वाटत आहे. कारण स्वामींच्या सेवेमध्ये इतकी ताकद आहे. पहिले मी जेव्हा स्वामी म्हणजे मी कधीच अध्याय वाचले नव्हते, स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं कधीच पारायण केलेलं नव्हतं मी आणि कधीच अध्याय वाचले नव्हते. पण मी जेव्हा पारायण माझे जास्त पारायण झाले तेव्हा मी स्वतःहून त्या ताईंना सांगायचे की ताई ह्या ह्या अध्यायामध्ये स्वामींचं असं असं आहे, ही ही लीला स्वामींनी केलेली आहे, असं दुसऱ्या अध्यायात असं आहे, स्वामींचं या अध्यायामध्ये काय चरित्र आहे, ते प्रत्येक ओवी त्या ताईंनी समजून घेतली. आणि त्या ओवीमध्ये ताई एवढ्या दंगून गेल्या की अक्षरशः त्यांना स्वामी चरित्र सारामृताची एवढी गोडी लागली की त्यांनी आनंदाने स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे एकशे आठ पारायण पूर्ण केले. त्या ताई सांगतात की खरंच म्हणजे स्वामी आहेत आणि स्वामी आहे स्वामी आहेत की नाही याच्यावरती तुम्ही बिलकुल शंका घेऊ नका, कारण स्वामींवरती जर शंका घेतली तर आपलं काहीच उरत नाही. तुम्ही निसंकोचपणे सगळं स्वामींवरती सोडून द्या. आपल्यासाठी जे योग्य आहे ना ते स्वामी आपल्याला देतात. आपण फक्त मनापासून स्वामींना शरण जा, मनापासून स्वामींची सेवा करा, तुम्हाला नक्कीच स्वामी कोणाच्या ना कोणाच्या तर रूपामध्ये येऊन मदत करणार. जसं माझ्या बाबतीमध्ये माझ्या सासऱ्यांच्या रूपामध्ये येऊन स्वामी म्हणजे सासऱ्यांचं मन परिवर्तन केलं आणि ते साक्षात दुसरे तिसरे कोणी नसून माझे स्वामी समर्थ महाराजच त्यांच्या रूपामध्ये जाऊन त्यांचं मन परिवर्तन केलं आणि त्यांनीच मला फोन लावून म्हणजे असा तू ये असं म्हणून असं वधून घेतलं सासऱ्यांच्या तोंडून. म्हणजे ते साक्षात स्वामीच होते, दुसरे तिसरे कोणीच नव्हते. आणि माझा संसार स्वामींना वाचवायचा होता, त्याच्यामुळेच हे सगळं स्वामींनी घडून आणलं. आणि मी जी सेवा केली त्या सेवेला स्वामींनी मला नक्की म्हणजे खरंच फळ दिलं, शंभर टक्के फळ दिलं म्हणता येईल. कारण या अगोदर मी कधीही स्वामींची सेवा केली नव्हती. फक्त स्वामींचं मी ऐकलं होतं की अशी सेवा असते म्हणून, पण मी स्वतः कधी केलेली नव्हती. पण ज्या दिवशी मी स्वतः ही के स्वतः सेवा केल्या तेव्हा खरंच स्वामींनी पहिल्याच याच्यामध्ये मला इतका इतका मोठा अनुभव दिला, इतका मोठा अनुभव दिला की अक्षरशः स्वामींवरची मा जो काही माझा विश्वास होता तो अजून दृढ झाला आणि जी श्रद्धा होती ती सुद्धा मना म्हणजे अतिशय दृढ झाली. विश्वास दृढ झाला, श्रद्धा दृढ झाली आणि त्या श्रद्धेने त्या विश्वासानेच माझे जे काही पुढचेही संकट आहेत ते मला म्हणजे त्या संकटांचं ओझं वाटतच नाही. कारण मनामध्ये एक विश्वास आहे की काही झालं तरी स्वामी माझ्या पाठीशी आहेत आणि स्वामी मला त्या संकटातून त्या दुःखातून नक्की बाहेर काढणार. म्हणजे जी येणारी कुठलीही आणि किती मोठी संकटं असू द्या, आता त्या संकटांचा मला म्हणजे काहीच असं दुःख वाटत नाही किंवा भीती वाटत नाही की मला स्वामी काय करतील, स्वामी मला त्या संकटातून बाहेर काढतील का, अशी मनामध्ये किंचितशी सुद्धा शंका येत नाही. कारण एवढं मोठं संकट स्वामींनी माझ्यावरती एवढं मोठ्या संकटातून स्वामींनी मला वाचवलंय, तर अर्थातच जी येणारी संकट आहेत त्या संकटातून सुद्धा स्वामी मला नक्की वाचवणार, हा माझा विश्वास आहे. तर बघा स्वामी भक्त हो, ह्या ताईंच्या विश्वासाला काहीच म्हणजे सीमाच राहिलेली नाही. इतका अदृढ विश्वास त्यांचा स्वामींवरती आहे, त्यांची श्रद्धा स्वामींवरती आहे आणि या विश्वासानेच, या श्रद्धेने स्वामींनी त्यांच्या सेवेला अतोनात फळ दिलेलं आहे. आणि बघा बरेच स्वामी सेवेकरी म्हणतात, स्वामी भक्त म्हणतात की ताई आम्ही इतके स्वामींचे पारायण केले, swamiseva केली, पण आम्हाला काहीच अनुभव येत नाही, आम्ही काय करावं. पण मी तुम्हाला एकच सांगेन की तुमचे जे प्रारब्धाचे भोग असतात ते संपल्याशिवाय तुम्हाला काहीही मिळत नाहीत. पण तुम्ही स-, swamiseva सोडू नका. स्वामींना असं म्हणू नका की मी एवढे पारायण केले मला तरी पण अनुभव येत नाही. पण तुम्हाला हे माहिती आहे का, तुम्ही पण जर मागच्या जन्मी काही वाईट कर्म केलेली असतील किंवा तुमच्या काही प्रारब्धाचे भोग असतील तर ते संपल्याशिवाय तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण तर होणारच नाही. पण ही तुमच्या जर काही तुम्ही स्वामी सेवेत आलात, स्वामींची सेवा करतात आणि सगळ्या गोष्टी काही उलटच होत असतील तर असं समजून जा की स्वामी तुमची परीक्षा घेत आहेत आणि त्या परीक्षेमधून जर तुम्हाला पास व्हायचं असेल तर स्वामींवरती तुम्ही शंका घेऊ नका आणि swamiseva सोडू नका. कारण कसं असतं, स्वामी आपल्याला शेवटच्या क्षणी सुद्धा जे आपल्यासाठी योग्य आहे तेच देतात. त्याच्यामुळे स्वामींवरती सगळं सोडून द्या की स्वामी आता तुम्हीच बघून घ्या काय करायचं ते, मी तर दोन्हीकडून सुद्धा कात्रीमध्ये सापडले, मला काय करावं काही सुचत नाही. मग तुम्ही असं जर सगळं स्वामींवरती निसंकोचपणे सोडून दिलं ना, नक्कीच स्वामी तुम्हाला तुमच्या संकटातून मार्ग दाखवल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्या संकटातून तुमची सुटका नक्की होणार. कारण स्वामी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य आपल्याला खूप प्रेरणा देऊन जातं आणि मनाला एक, अ, समाधान वाटतं की खरंच स्वामी आपल्या पाठीशी आहेत. खरंच ह्या ताईंचा अनुभव जर ऐकला ना तुम्ही तर, अ, खरंच असे प्र-, असे जे काही, अ, म्हणजे ह्या ताईंना जशी अडचण होती, ह्या ताईंवर जसं संकट आलं होतं, अगदी तशीच संकटं बऱ्याच महिलांमध्ये असतील किंवा बऱ्याच जणांमध्ये असे प्रॉब्लेम असतील, तर तुम्ही घाबरून जाऊ नका. स्वामींवरती निसंकोचपणे विश्वास ठेवा, स्वामींची निसंकोचपणे सेवा करा. स्वामी तुम्हाला नक्की त्या संकटातून वाचवणार म्हणजे वाचवणारच. कारण कुठलीही गोष्ट असू द्या, तुमच्या संसाराच्या बाबतीतली असू द्या, नोकरीच्या बाबतीतली असू द्या, मुलाबाळांच्या बाबतीतली असू द्या किंवा तुमचा जोडीदार तुम्हाला निवडायचा आहे त्याच्यामधली असू द्या, तुमच्यासाठी जी गोष्ट योग्य आहे तेच स्वामी तुम्हाला देणार. उशिरा देतील पण जे योग्य आहे तेच देणार. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.